आज अकोले देवठाण रोडवर तांभोळ शिवार, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर या परिसरात खाजगी वाहनातून बेकायदेशीररित्या देशी विदेशी दारूची वाहतूक होते अशी खात्रीशीर बातमी या विभागास मिळाल्यानं आज रोजी निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क संगमनेर यांचा संपूर्ण स्टाफसह सापळा रचण्यात आला असता अकोले देवठाण रोडवर तांभोळ शिवार, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आज पहाटे सात वाजण्याच्या सुमारास रेनॉल्ट कंपनीची डस्टर विटकरी रंगाची चारचाकी वाहन क्रमांक एम एच झिरो पाच बी एस पंच्याऐंशी शेहेचाळीस अकोले देवठाण रोडवर तांभोळ शिवार, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर या रस्त्यानं येत असल्याचं दिसून आलं. सदर वाहनास थांबवण्याचा इशारा करून सदरचं वाहन थांबवण्यात आलं. सदर वाहनाची तपासणी केली असता वाहन चालकाच्या सीटच्या मागील बाजूस व वाहनाच्या मागील डिक्कीमध्ये देशी दारूचे बॉबी संत्रा ब्रँडचे दारूचे एकशे ऐंशी मिली क्षमतेचे अठरा बॉक्स व नव्वद मिली क्षमतेचे तीन बॉक्स, विदेशी दारू रॉयल चॅलेंज ब्रँडच्या एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या सदतीस बाटल्या, रॉयल स्टॅग ब्रँडच्या एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या तेहतीस बाटल्या असे एकूण तेवीस बॉक्स मिळून आले. सदर गुन्ह्याची एकूण देशी व विदेशी दारू व वाहनासह एकूण चार लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे नव्वद रुपये किमतीचा दारूबंदी गुन्ह्यातील मुद्देमाल मिळून आल्यानं वाहनासह देशी व विदेशी दारूचा साठा जप्त करण्यात आला. सदर वाहन चालक सचिन सुदाम जाधव, वयवर्ष तेहतीस, राहणार पोखरी बाळेश्वर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यांना जागीच अटक करून सदरचं वाहन जप्त करून त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासचे कलम पासष्ट अ ई व अठ्ठ्याण्णव दोन अन्वये दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी एकशे नव्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीसनुसार गुन्ह्याची नोंद केली आहे. सदर आरोपीवर काही दिवसांपूर्वी कारवाई होऊन त्याला जामीन मिळाला होता, मात्र पुन्हा आज नव्यानं त्याच्यावर गुन्हा दाखल झालाय. सदरची कारवाई डॉक्टर राजेंद्र देशमुख, आयुक्त, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, मुंबई, प्रसाद सुर्वे, संचालक अंमलबजावणी व दक्षता, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, मुंबई, सागर धोमकर, विभागीय उपायुक्त, राज्य उत्पादन शुल्क, पुणे विभाग, पुणे यांच्या आदेशानुसार प्रमोद सोनोने, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, अहिल्यानगर, प्रवीण कुमार तेली, उपअधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली सुनील सहस्रबुद्धे, निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, संगमनेर विभाग, गोकुळ नायकोडी, दुय्यम निरीक्षक, संगमनेर, राहुल केदारी, दुय्यम निरीक्षक, संगमनेर, प्राची देखणे, दुय्यम निरीक्षक, सर्वश्री जवान विपुल करपे, जवान वसंत पालवे तसेच महिला जवान सरस्वती वराट, स्वाती फटांगरे, प्रणाली दिघे, कीर्ती एरंडे, मोनाली पोखरकर, विमल घोलप, मोहिनी घोडेकर यांनी सदरच्या कारवाईत मदत केली आहे. सदर गुन्ह्यातील पुढील तपास निरीक्षक सुनील सहस्रबुद्धे हे करत आहे. news sahyadri express साठी संपादक भाऊसाहेब साळवेंसह उपसंपादक किशोर मोहिते, अकोले.